श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण की उद्याची जी खास तारीख आलेली आहे नऊ नऊ नऊ, यासाठी हा व्हिडिओ आपण घेऊन आलो आहे. उद्या नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच सप्टेंबर नववा महिना आणि दोन हजार पंचवीसची टोटल येते नऊ, आणि या तिघांची नऊ नऊ नऊची टोटल केली तर सत्तावीस आणि दोन आणि सात म्हणजेच नऊ, म्हणजे उद्या मंगळप्रधान दिवस आलेला आहे आणि उद्याचा वारसुद्धा मंगळवारच आहे. त्यामुळे हा मंगळाचा दिवस म्हणजे सेनापती, मंगळ म्हणजे सेनापती आहे. जसं बाहुबली पिक्चरमधला तो कटप्पा आहे ना, सेम तसाच, पण अंकशास्त्रामध्ये नऊ हा नंबर पूर्णत्वाला नेणारा आहे. संपूर्ण म्हणजे आपण शून्यापासून जर नंबर पाहिला तर हा शेवटचा नंबर आहे आणि संपूर्ण म्हणजे पूर्णत्वाला नेणारा हा नंबर आहे. त्यामुळे तुम्ही जर या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी एखादी तुमची इच्छा देवाकडे मागितली तर ती नक्की पूर्ण होईल. मी तुम्हाला उपाय म्हणजे काय तर मी देवाचेच सांगणार आहे. एक म्हणजे मंगळवार हा गणपतीचा आहे आणि दुसरा म्हणजे मारुतीचा आहे. तर उद्या तुम्ही तुमच्या मनातली इच्छा नऊ वाजून नऊ मिनिटांनी किंवा नऊ वाजता बरोबर या दोनपैकी कधी किंवा या वेळात कधी लिहू शकता आणि ती लिहून तुम्ही गणपतीच्या मंदिरात नेऊन ठेवली तरी चालेल किंवा दोन वेळा लिहून एक तुमच्याकडे आणि एक गणपतीच्या देवळात किंवा मारुतीच्या देवळात तुम्ही नेऊन ठेवू शकता. म्हणजे लवकरात लवकर तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होईल. त्याचबरोबर जर तुम्हाला दुसरा उपाय जर लक्ष्मीसाठी पाहिजे असेल तर तुम्ही ती इच्छा नऊ वेळा लिहून आणि ल-, नऊ लवंग या मारुतीच्या मंदिरात किंवा गणपतीच्या मंदिरात त्या वाहू शकता. त्यामुळे तुमची जी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होईल. काय इच्छा तुम्ही मागू शकता तर ज्या सौम्य इच्छा आहेत, काहीतरी कोणाविषयी वाईट मागून तुमची इच्छा पूर्ण होणार नाही. तुमचं जर कुठे काही असेल, तुम्हाला प्रेमविवाह करायचा असेल तरीसुद्धा तुम्ही हे करू शकता, पण प्रेमविवाह असेल तरच. जर तुमचं पहिलं लग्न झालं असेल आणि दुसरं अफेअर असेल तर हे तुमचं सक्सेस होणार नाही. त्याचप्रमाणे जर पैशासाठी असेल, तुमची कामं अडली असतील तरीसुद्धा हे तुमची का इच्छा लवकरच पूर्ण होईल. कोणाचं वाईट याच्यामध्ये होणार नाही किंवा करू पण नका, ते उलटा तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो. धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ सांगायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये नऊ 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 लिहायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या मनातील इच्छा लवकर पूर्ण होईल. ओम हनुमंते नमः.